श्रीराम भक्त मारुती तथा महाबली हनुमानांचा आज जन्मोत्सव. यानिमित्त ठिकठिकाणी हनुमान मंदिरात पहाटेपासूनच भाविकांची गर्दी होती. Kolhapur शहरातील ठिकठिकाणच्या मारुती मंदिरामध्ये आज जन्मोत्सव सोहळा आणि विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले, तर सुंठवडा आणि महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. प्रचंड शक्तिशाली, वायुवेगानं संचार करणारा महाबली, इच्छारूपधारी, चिरंजीवी, महान मुत्सदी आणि श्रीरामभक्त अशी ओळख असलेल्या अंजनीसूत मारुतीचा आज जन्मदिन. यानिमित्त अनेक मारुती मंदिरांची सुंदर सजावट करण्यात आली होती. फुलांची आकर्षक आरास करून विद्युत रोषणाईनं मंदिरं उजळली होती. दिवसभरात अभिषेक, पूजा, आरती असे धार्मिक कार्यक्रम पार पडले, तर अनेक हनुमान मंदिरात महिलांनी पाळणा गाऊन श्री हनुमानाचा जन्मोत्सव सोहळा साजरा केला. Kolhapur आतील विविध हनुमान मंदिरांचं आता दर्शन घेऊया.
पडला. तर खणविहार मंडळाच्या वतीनं समर्थ महिला भजनी मंडळाचा कार्यक्रम सादर झाला. शिवाय खण संवर्धनासाठी महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या व्यक्तींचा ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी पांडुरंग इंगवले यांच्यासह मंडळाचे सदस्य उपस्थित होते. महापालिकेसमोरच्या शनी आणि मारुती मंदिरामध्ये आज जन्मोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. तसंच वाठारकर बुवा यांचं कीर्तन झालं.